महावाचन उत्सव 2024 विद्यार्थी अभिप्राय अपलोड करण्यासाठी आपणास महावाचन उत्सव 2024 ही साईट सर्च करावी लागेल. त्यानंतर आपल्यासमोर लॉग इन विंडो येईल. तिथे पासवर्ड व ID टाकून लॉग इन करायचे आहे. लॉग इन झाल्यानंतर डॅशबोर्डवरती शाळेतील ऑल स्टुडंट आणि पार्टिसिपंट स्टुडंट दिसतील. नवीन विद्यार्थी अभिप्राय अपलोड करण्यासाठी क्रिएट न्यू सबमिशनवर क्लिक करून नवीन विद्यार्थी माहिती भरावी.
स्टुडंट नेममध्ये विद्यार्थ्याचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर स्टुडंट लास्ट नेममध्ये विद्यार्थ्याचे आडनाव टाकायचे आहे. आडनाव टाकून झाल्याच्या नंतर स्टुडंट रोल नंबरमध्ये विद्यार्थ्याचा हजेरी क्रमांक, त्यानंतर क्लास निवडायचा आहे. क्लास निवडून झाल्यानंतर विद्यार्थ्याच्या इयत्तेची तुकडी निवडायची आहे. तुकडी निवडून झाल्याच्या नंतर विद्यार्थ्यांनी ज्या भाषेमध्ये पुस्तकाचा अभिप्राय दिलेला आहे ती भाषा निवडायची आहे. भाषा निवडून झाल्याच्या नंतर विद्यार्थ्याने जे पुस्तक वाचलेलं आहे त्या पुस्तकाचे नाव या ठिकाणी टाकायचे आहे. विद्यार्थ्याने लिखित स्वरूपामध्ये दिलेला अभिप्राय आपल्याला अपलोड करायचा आहे. त्यासाठी या ठिकाणी PDF, JPG, PNG फॉर्मॅटमध्येच तो आपल्याला अपलोड करायचा आहे. त्यासाठी आपल्याला त्या विद्यार्थ्याने लिखित स्वरूपात दिलेला अभिप्राय अपलोड करण्यासाठी चूज फाईलवरती क्लिक करायचं आहे. चूज फाईलवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी कॅमेरा हा पर्याय येईल आणि कॅमेऱ्यावरती गेल्यानंतर आपल्याला विद्यार्थ्याने लिखित स्वरूपात दिलेला अभिप्राय व्यवस्थितपणे स्कॅन करायचा आहे आणि तो स्कॅन करून घेतल्यानंतर ओके बटन दाबून त्या ठिकाणी विद्यार्थ्याचा अभिप्राय अपलोड करायचा आहे आणि शेवटी विद्यार्थ्यांना मार्क्स द्यायचे आहेत आणि डाटा अपलोड करायचा आहे. अशा पद्धतीने विद्यार्थ्याचा अभिप्राय या ठिकाणी अपलोड झालेला आहे. धन्यवाद.